बीड सर्व कार्यकर्त्यांच मी मनापासून स्वागत करतो आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतात जिल्हा प्रमुख अनिल जगताप आणि जिल्हा प्रमुख सचिन यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली संगीता चव्हाण आपल्या महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख आणि महिला आयोगाच्या सदस्य गजानन कदम युवा सेनेचा प्रमुख आणि रवी पडे युवा सेनेचा प्रमुख आणि असंख्य सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या सगळ्यांनी या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो खरं म्हणजे दोन वाजून गेले मला वाटतं ऐतिहासिक हा प्रवेश दिसतोय बीडचा इतिहास आहे अनिल जगतापचा दीड वाजता रात्री प्रवेश झाला आता तुमचा सभा जाऊन बसतो तुम्ही सगळ्यांनी जेवण केलंय हा महिलांनी मग आता तिकडे सगळी व्यवस्था केली आणि उशीरा आले मी आपल्या सगळ्यांना एवढ्यासाठी शुभेच्छा देतो की इतक्या लांबून आपण या ठिकाणी आलात आणि आज बाळासाहेबांच्या दिगेसाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आज आपण प्रवेश करत आहे खरं म्हणजे गेल्या दोन वर्षापासून आपण या राज्यातल्या अनेक लोकांनी अनेक जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यातल्या पदाधिकारी आमदार असतील खासदार असतील जिल्हा परिषद सदस्य अध्यक्ष नगरसेवक जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख अशा सर्वांनी या ठिकाणी प्रवेश केला आहे खरं म्हणजे दोन वर्षापूर्वी आपण आपल्या सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार स्थापन केलं आणि दोन वर्षामध्ये आज आपण या राज्यामध्ये अनेक विकासाचे प्रकल्प सुरू केले जे अडी अडीच वर्षात मागच्या महाविकास आघाडीने बंद पाडले होते हे सुरू केले अनेक योजना आपण सुरू केल्या त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी सुरू केली आहे आता तुमच्या खात्यामध्ये सतरा तारखेला दोन हप्त्याचे पैसे पोचतील आणि विरोधक म्हणाले लाडकी बहीण आणले लाडक्या भावाचं काय आम्ही लाडका भाऊ पण आणला आणि लाडक्या भावाला पण जे बारावी आहेत त्यांना सहा हजार डिप्लोमा आठ हजार आणि डिग्रीला दहा हजार रुपये मान्य आला आणि हा प्रशिक्षण बघता म्हणजे मा आपला हा कार्यकर्ता तरुण आपल्या कारखान्यामध्ये कार्यालयामध्ये अप्रेंटिसशिप करेल आणि ट्रेनिंग घेईल स्किल आपलं डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन मिळेल ही देशातलं पहिलं आपलं राज्य आहे ही योजना आणणार <laughs> आणि त्याचबरोबर महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण केली महिन्यातून के <laughs> गॅस सिलेंडर वापरतात गॅस सिलेंडर वापरता ना मी महिन्यातून तीन गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत देण्याचा निर्णय केलेला लागत नाही वर्षातून वर्षातून आणि त्याचबरोबर तुमच्या मुलींना डॉक्टर बनायचं आहे इंजिनियर बनायचं आहे वकील बनायचं ते शंभर टक्के फी सरकार भरणार आहे तोही निर्णय आपण घेतले यापूर्वी मुलींची पन्नास टक्के फी सरकार भरत होतं उच्च शिक्षणाची एका मुलीने आत्महत्या केली त्याच्या पालकांना पन्नास टक्के फी देखील भरता आली नाही म्हणून ही जेव्हा बातमी मला कळाली त्यावेळेस रात्री दीड पावणे दोन वाजता संबंधित विभागाचे मंत्री चंद्रकांत पाटील यांना मी फोन केला आणि त्या दिवशीच ठरवलं की आपल्या राज्यातल्या मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर ते सरकार पूर्ण शंभर टक्के तिची फी भरणार तोही निर्णय आपण घेतला आणि ज्येष्ठ लोक आहेत आपले त्यांना वयश्री योजना आपण केली आज महिलांना पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत प्रवास करताना एस टीने महिला नाही कर हातवर करा कोण पण प्रवास सगळे प्रवास पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत दिली त्यामुळे तोट्यात गेलेली एस टी फायद्यात आली तुमच्यामुळे आणि म्हणून वयश्री योजना आहे अनेक योजना आपण केल्या काही ज्येष्ठांना देवदर्शन करायचं असतं तीर्थक्षेत्रावर जायचं असतं त्यासाठी देखील मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आपण सुरू केली आणि ती देखील सुरू होईल आता या लाडक्या बहिणीखाली सगळ्या योजना दबून गेलेले आहेत आता फक्त लाडक्या बहिणीचे फॉर्म भरताय सगळे लोक बरोबर ना आता विरोधक म्हणता लाडकी बहीण योजना म्हणजे ही फक्त निवडणुकीची घोषणा आहे परंतु परंतु आपल्याला मी सांगतो की ही घोषणा नाही एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो जे बोलणार महायुती सरकार जे आहे हे महायुतीचं सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणून त्यांना माहीतच नव्हतं की अशा प्रकारची योजना सरकार आणेल आणि म्हणाले कुठून पैसे आणणार काय करणार योजना फसवी आहे पण तुम्हाला सांगतो माझ्या बहि भे, लाडक्या बहिणीनो तेहतीस हजार कोटी रुपयाची व्यवस्था आपल्या या लाडक्या बहिणी योजनेसाठी आपण केलेली आहे पूर्ण वर्षाचा बंदोबस्त केला आहे आणि लाडक्या भावांना देखील हे प्रशिक्षण जे आपण स्टायपण देणार आहे त्याची दहा हजार कोटीची व्यवस्था केलेली आहे आणि म्हणून एकूण पंचावन्न हजार कोटी रुपये सगळ्या ज्या योजना आहेत गॅस सिलेंडरपासून वयश्रीपासून युवा प्रशिक्षणपासून लाडक्या बहिणीपर्यंत या सगळ्यांची पूर्ण आर्थिक वर्षाची तरतूद केलेली आहे आता हे सगळं योजना जाहीर झाल्यानंतर बोले खोटी घोषणा आहे आणि कोट्या कोर्टात गेले दे कोर्टाने देखील माझ्या लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला आणि त्यांना फेटाळून लावला आणि म्हणून लाडक्या भावांच्या योजनेला पण ते जातील कोर्टामध्ये पण काळजी करू नका न्यायालयाला माहीत आहे की सर्वसामान्यांचं सरकार अशा प्रकारच्या योजना आणू शकतं त्यांना अधिकार आहे आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मला भेटायचं होतं संवाद साधायचा होता, होता म्हणून आपल्याला या वर्षा निवासस्थानी मी बोलावलं एवढ्या उशिरा आपण आलात एवढा त्रास घेऊन आला त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो पूर्वी हे वर्षाचं निवासस्थान उडवतं कधी वर्षा निवासस्थान आज सर्व जनतेसाठी फुलक केलेलं आहे याचं कारण हे सर्वसामान्यांचं सरकार हे वर्षा निवासस्थान पण आपलंच आहे हे सर्वांचं आहे आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की या राज्यामध्ये अनेक कामं अनेक योजना म्हणजे विकास एकीकडे कल्याणकारी योजना दुसरीकडे याची सांगड घालण्याचं काम के आम्ही केलं आहे आणि म्हणून आम्ही जे जे बोललो ते केलेलं आहे जे होणार आहे तेच आम्ही बोलतो आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती आहे जास्त उशीर झाला आहे आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मनापासून मी धन्यवाद देतो तुम्हाला एवढंच सांगतो जे लोक विरोधामध्ये जे तुम्हाला पैसे मिळू नये म्हणून जे प्रयत्न करत जे लोक कोर्टात गेलेत ते साव कप्टी सावत्र भाऊ बरोबर लक्षात ठेवा <प्रागा> आता म्हणाले की तुम्ही दीड हजार रुपयाची पीक देताय तुम्ही घेत विकत घेताय मला सांगा आता ज्यांच्याकडे करोडो रुपये पडले त्यांना दीड हजाराची काय किंमत आहे दीड हजाराची किंमत तुम्हाला दीड हजार रुपयामध्ये माझी बहीण आपल्या मुलासाठी आपल्या पतीसाठी आपल्या परिवारासाठी खर्च करेल महिना म्हणजे अठरा हजार रुपये वर्षाला आणि म्हणून जे लोक आपली टिंगल करतायत जे आपला अपमान करतायत त्यांना फक्त तुमच्याकडे निवडणुकीमध्ये येतील तेव्हा लक्षात ठेवा जवाल ठेवा कारण हे सावत्र भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या बहिणी आहात मला एक सखी बहीण आहे आता तुम्ही महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या लाखो करोडोसख्या बहिणी आहात त्यामुळे तुमच्याशी हा भाऊ छोटं बोलणार नाही आम्ही जिथे जातोय आता तिथे बहिणी स्वागतासाठी उभ्या असतात राख्या बांधतात ओवाळणी करतात आणि म्हणूनच तुम्हाला फक्त राखी बा पौर्णिमा नाही भाऊबीज नाही तर दर महिन्याला या आमच्या महायुती सरकारकडून ओवाळणी मिळणार आहे आणि म्हणून माहेरचा आहे म्हणतात ना तो दर महिन्याला तुमच्या खात्यात जमा होईल आणि सतरा तारखेला दोन महिन्याचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील आणि त्यानंतर ज्यांनी तुम्ही फॉर्म भरले सगळ्यांनी त्या लोकांनी फॉर्म भरले फॉर्म भरले तुम्ही कोणी भरले नसतील त्यांनी भरा चालू यायला आणि म्हणून सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो निलंतर तुम्हाला धन्यवाद त्याचा वाचतो बरेचसे तिथे आहेत आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून अनिल सचिन आपले मनापासून अभिनंदन करतो सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आता आता जेवण करून जायचं आहे आणि म्हणून सगळ्यांना पुन्हा धन्यवाद जय हिंद हे जय महाराज जय शिवाला जय शिवाला